उपोषणाचा आज आठवा दिवस आणि आठव्या दिवशी जरांगे पाटलाची प्रकृती खालवली म्हणून या ठिकाणी माता मावल्या बघा पूर्ण या ठिकाणी टेम्पो गच्च भरून आल्यात. बसायला सुद्धा या बसायला म्हणजे आपण जे म्हणत नाही का मुंगीला शिरायला सुद्धा जागा नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी माता मावल्या. आपण काकू कुठून आलात?
तलवाडा गेवराई तालुका तलवाड्याहून आले. आमच्या भावाच्या पाठिंब्यासाठी आणि आमच्या भावाची एवढी तळमळ पाहून आणि त्यांचं हे पाहून जे संभाजी राजाने केलं तेच आमच्या भावाने आज एक वर्ष झालंय की आज आरक्षणासाठी जे लढतेत आणि त्यांचा पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथं आलोय. आणि त्यांचा पाठिंबा म्हणजे काय, जे रक्ताचं पाणी करून एक दिवस उपाशी राहिलं तर काय हाल होते. आज आठ दिवस झालं आमच्या भावांना पाणी पण नाही आणि त्याच जरांगे भावांना आम्ही भेटण्यासाठी आणि इथपर्यंत आलो होतो. आरक्षण द्यावा आहे ना आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं. घाम गाळा मग कळतंय आरक्षण का द्यायचं का नाही द्यायचं. सरकारला माझी विनंती आहे स- आरक्षण मान्यच करावं. आणि हे ना मान्य नाही कसं होतं, आज शेतकरी महिलांना आम्ही काय करायचं, तर डॉक्टरवाले मुलं डॉक्टरच होतात, वकीलवाले वकीलच होतात, पण गरीब आरक्षणाचं, गरिबांचं, गरीब मराठ्याचं करायचं काय? हा त्या महिलांनी, गरीब आ- आमच्यासारख्या महिलांनी घाम आज चैत्र महिन्यात उन्हाचा असा तडाखा, हे चरित्र हे चित्र सरकारने डोळ्यासमोर आणा. जसा घामाचा टिपका, त्या घामाच्या टिपक्यातून जसा रुपया आम्ही कमीत होत आणि आमच्या लेकरांना शिक्षणासाठी लावतो आणि कष्ट राब राब राबून आमचे लेकर शिक्षण ही करतात आणि त्याच्यासाठी आरक्षण का देत नाहीत, अशी माझी सरकारनं बी हे करून विनंती की आरक्षण द्यावा आणि जरांगे पाटलाची सर्व मान्यता मान्य करावं, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद जय मराठा एक मराठा एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा, एक मराठा.